जय महाराष्ट्र मित्रांनो, मी Vikram Shinde, तुम्ही बघत आहात किंग फार्मर यूट्यूब चॅनल आणि तुमचं सर्वांचं आपल्या चॅनलवरती स्वागत आहे. आज ट्रॅकिंगसाठी आलो आहे Anchlaa Fort, जे की नाशिक जिल्ह्यामध्ये दिंडोरी तालुक्यामधलं एक अंचला पिंपरी म्हणून गाव आहे आणि त्याच पिंपरी अंचला पिंपरी जवळ एक फोर्ट आहे आणि याच त्याचं ट्रॅकिंग करतोय. तर तुम्हाला एरिया दाखवतो आपण स्टार्ट कसं गेलं आणि किल्ला वगैरे कसा आहे. तर फार्मर एरिया आहे इकडं. तर समोर दिसतोय तो मित्रांनो Anchala Fort. जास्त काय खूप मोठा नाही, पण आपण जसं जसं वरती जाऊ आणि काय परिस्थिती ती पण बघू. बाकी जो काय एरिया आहे तो शेतीचा आहे, डोंगराच्या खाली. आणि असे डोंगराच्या कडेचे जे किल्ल्याच्या कडेचे जे पाणी येण्यासाठीचे जे सोर्स आहे ते आत्ता पाऊस वगैरे बंद झाले. आणि इकडं तांबट्याची शेती पण आहे. टोमॅटोचे प्लॉट एकदम जबरदस्त, क्वालिटी पण बघू शकता. आणि सध्या रेट पण बरे होते, पण आता ठीक आहे, थोडे डाऊन झाले परत. तर असा पूर्ण एरिया सपाटीचा आहे सध्या. आणि आता जो काही पुढं आपल्याला जायचं आहे तिकडं खरा चालू होणार किल्ल्याचा जो काही रस्ता आहे, फोर्टचा जो काही रस्ता आहे तो चालू होईल. इकडं सपाटी आणि हे काही गँग आपली पूर्ण असा हा समोर पण एक डोंगर आहे आणि एक जबरदस्त असं वातावरण इथं. तर गाईड घेतलाय छोटासा मुलगा, तर माहीत नाही राहत विशेष काही आपल्याला आणि अचानक आपण चुकू शकतो. काही खूप काही विशेष नाही, पण तरी रिस्क घेणं शक्य नाही. इकडं थोडा नाशिक जिल्हा म्हणजे आता सध्या बिबट्यांचं वातावरण खूप जास्त आहे, त्यामुळं माहिती असणं गरजेचं आहे. खाली सपाटीला थोडे जंगल टाईप आहे, त्यामुळं इथं रिस्क घेणं अवघड आहे. तर ठीक आहे, बघू आपण. तर इथून आपल्याला आता सुरुवात होती आणि पूर्ण झाडी आहे सपाटीला. तर झाडी की झुडपांमधून आपल्याला जायचं आहे आणि बघू काय आपल्याला बिबट्या वगैरे दिसला नाही पाहिजे. सध्या नाशिकमध्ये ट्रेंड चालू आहे बिबट्याचं, म्हणजे ॲक्च्युली आहेच, खूप साऱ्या घटना झालेल्या आहे अशा. तर ठीक आहे, पण गाईड घेतलाय तर बघू. अशी रस्ता आहे, हे पाण्याने पाणी आलेलं डोंगरावरून, त्याच रस्त्याने आपण वरती जातोय. पूर्ण असे दाट झाड आहे इथं, आत्ता तोडले काही. आणि तुम्ही बघू शकता 50 फुटावर माणूस गेल्यानंतर दिसत नाही, इतकं दाट जंगल आहे सपाटीला. तर ठीक आहे, पुढं आपण बघू. पुढं गेल्या गेल्या जसं पुढं जाऊ तसं आपण डिटेल घेत राहू.
मस्त जंगल, दाट जंगल आहे, झाडं वगैरे खूप आहे इकडं. जास्त वेळ राहणार नाही. सुरुवात आपल्याला थोडं थोडं आता मोकळं दिसायला लागल्यावरती आणि त्यानंतर पूर्ण एक डोंगर म्हणजे किल्ला आपल्याला जो सुरुवात होणार आहे. सुरुवात झालेली खालूपासूनच, पण इकडं वरती झाडं वगैरे आहे थोडी. पुढं जाऊन आपल्याला अजून वेगळं वातावरण दिसेल, कारण झाडं संपतील, कारण सपाटीपुरतेच झाडं होते, त्यानंतर वरती झाडं वगैरे नाही.
नाही, कुठं चालला? मुंबईला? अच्छा. मी किल्ल्यावर फुल जंगल आहे.
पावसानं इकडं थोडं खूप जास्त पाण्याने तिकडं थोडं भूस्खलन झालेलं आहे. परिस्थिती बघू शकता पाण्याचा किती वेग असेल. तर खाली पूर्ण असं झाडी, आपण एक आलोय 15-20% वरती, अजून पण बाकी आहे. वरती खूप प्रकारचे जवळपास झाडं आहे, तर करवंदी पण आहे आणि सागवान आहे, जंगली झाडं खूप आहे. तर असे प्रकारचे आपल्याला गुलतोरा. आणि आता इथून पुढं आपल्याला सपाटी लागणार आहे, म्हणजे इथून पुढं आपल्याला आता झाडं कमी लागणार आहे आणि जागीच वरती पण आहे, तर त्यामुळं पूर्ण खडक आहे वर, त्यामुळं इकडं झाडं कमी आहे. आणि आपण इकडून असं खालून आलो आहे, पूर्ण जंगल होतं.
शूटिंग चालू आहे.
ठीक आहे, आता वरती बघू काय काय.
सूर्योदय झाला, उठा. सूर्य किती
आणि आपण 40% हा फोर्ट चढून आलो आहे आणि ह्या घरापासून इथून आपण सुरुवात केली होती. मध्यंतरी खूप जास्त दाट जंगल होतं, झाडी होत्या आणि आत्ता आपण आता आलो, इथं आलेलो आहे आणि इथं एक मंदिर आहे छोटंसं. आणि इथून परत आपल्याला सरळ वरती जायचं आहे, परत थोडी सपाटी लागेल आणि परत वरती जायचं आहे. तर नॉर्मल 5-10 मिनिटाचा रेस्ट आणि परत चालू करू. तर वरून असा हा व्ह्यू आहे, हा एकदम खतरनाक सूर्य असा वरती आलेला आहे आणि एक नंबर वातावरण आहे मित्रांनो.
पण कप निघून आला ना.
आणि मंदिराच्या दुसऱ्या साईडला पण एक थोडी सपाटी, इकडं पण शेती वगैरे होती. चारी साईडने डोंगर आहे आणि मधीच असं मस्त शेतीसाठी ठेवलेली जमीन आहे. विशेष काय होत नाही इकडे, जास्त भातच असतो, कारण उन्हाळ्यामध्ये जास्त पाण्याचा शॉर्टेज असतो, त्यामुळं सध्या पावसाळी सीझन होता आणि भाताचं जे काही पीक होतं ते काढले. आता बाकी जनावरांसाठी हे सर्व चारण्यासाठी राहील पडीत. तर आता आपण इकडं जातोय स्ट्रेट वरती, तर वरती जाऊन पण बघू काय परिस्थिती किल्ल्याची.
मित्रांनो, हे गुलतुऱ्याचं झाड आहे. इकडं या साईडला गुलतुरा म्हणता, तुमच्या इकडं काय म्हणता माहीत नाही. तर याचं फुल जास्त असं तोडून उलट्या साईडने आपण हे करायचं,
सागाचं पण.
त्याच्यात एकदम स्वीटनेस असते आणि एकदम गोड. थोडक्यात एनर्जीसाठी बेस्ट आहे. बाकी तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा. तर पुढं सुरुवात करू ट्रॅकिंगला. आणि मंदिरापासून थोडं पुढं आल्यानंतर अशी परिस्थिती, पाऊस संपलेला आहे त्यामुळं रस्ता पण क्लिअर आहे, कारण पावसाळ्यामध्ये चढणं खूप जास्त अवघड होऊन जातं. तर आत्ता इझिली जाऊ शकतो आपण, काहीच प्रॉब्लेम नाही. मंदिरापासून थोडं वर आलो आहे अजून आणि इकडं असं जायचं आहे.
इकडे आहे रस्ता. असं मोकळे होऊन
आणि अजून थोडं वरती आल्यानंतर आपल्याला एक प्रत्येक मंदिर दिसतं, जे की हनुमानाचं मंदिर आहे. आणि इथं एक पूर्ण एक सपाटी आहे थोडी. तर इकडं छोटीशी पिंड आणि नंदी पण आहे. बाकी इथं राहण्यासाठी केलेलं असेल लोकांनी थोडं, बाकी विशेष काही नाही. आणि इथं पूर्ण थोडी सपाटीच आहे. बाकी आता वरती जायचं आपल्याला त्या लेवलला, म्हणजे त्या वरती.
बापू शेट मॅटर झाला.
तर ठीक आहे, चला बघूया.
चष्मा विसरलो कुठं.
इथून वरती जरा हार्ड आहे चढाई, जागीच वरती आहे. इथून आपण त्या सपाटीपासून खाली इथं वरती आलो, तर इथून वरती जायचं आहे. हार्ड असल्यामुळे दम लवकर लागतो. तर पुढं बघू. अशी वरती जरा गवत जास्त आहे आणि गवतातूनच वाट काढायची आपल्याला. तर अशी परिस्थिती. बाकी आपण आता खूपच जवळ आलेलो आहे, जवळजवळ 80% आपण फोर्ट हे केलं आहे. आता वरती थोडं राहिलं, इथून आता डायरेक्ट वरती जायचं आहे. पण एका जागीच वर आहे, पण अशा परिस्थितीमध्ये आपल्या गवतावरून पाय सटकू शकता. तर अशा वेळेस आपण ह्याच गवताचा सपोर्ट धरून असं चाललं पाहिजे, जेणेकरून आपण पूर्ण खाली सटकणार नाही. मोठं गवत असं पकडायचं सपोर्टिंगला आणि वरती वरती चालायचं. आणि वरती आल्यानंतर आपल्याला थोडासा कोरीव दगड लागतो, जो की प्रत्येक किल्ल्यावर असतो, पण इथं खूप जास्त नाही, इथं थोडा आहे. थोडा निसर्गापासून वाचण्यासाठी निवारा म्हणून. तर खूप जास्त वरती आलो आपण आणि थोडा राहिला तर 20% किल्ला फक्त, आणि बाकी कार्यकर्ते येत आहे अजून. तर इकडं काही मिनिटासाठी रेस्ट घेऊ.
अक्षय, एवढं भारी ऑक्सिजन.
तर खूप जास्त आता सरळ वर जायचं आहे.
वारं पण खूप जास्त आहे मित्रांनो, जरा क्रिटिकल परिस्थिती आहे या किल्ल्यावरती जाण्यासाठी. रस्ते खूप काय एवढे विशेष नाही आहे, त्यामुळं जपून चाला जर येत असाल तर. तर आम्ही पण सेफली चालतोय, आमच्यासोबत गाईड आहे तर ठीक आहे, त्याच्यासोबत जातोय. पण वरती असं जायचंय, आता तो तिथपर्यंत गेलाय, पण आपल्याला जायचंय तर ठीक आहे. आता थोडी काही ठिकाणी असा एक पायऱ्या पण लागलाय, तर चढणं इथं सोपं जातंय, कारण पायरी नसताना जरा चढणं खूप अवघड होऊन जातं. अजून पण वरती आहे. त्या साईडला थोडी एक पाण्याची टाकी होती छोटी, असं गाईडचं म्हणणं आहे. बाकी बघू वरती जाऊन काय आहे. आणि आता ही पूर्ण खाली अशी सपाट जमीन, खूप जास्त वर खाली बाकी आहे.
फोटो काढा तुम्ही. आमचा काढून घ्या, आम्ही पुढे जातो.
आणि इथं पण एक पाण्याची टाकी होती, पण आता इथं पूर्ण गवत वगैरे आणि इकडं रहदारी नस, इथं जास्त लोक येत नाही आणि जनावर पण इकडं जास्त येत नाही, कारण जास्त हाय उंचीवरती आहे.
पूर्ण चार नाही पण वातावरण चालू.
त्यामुळं तर इकडं पाणी पण नाही आणि बुजून गेलंय पूर्ण. तर हे अशी एक टाकी वरती, बाकी राहिले 10-1% वरती चढायचं. पूर्ण असं हा एक सरळ असं सरळ अशी चढाई होती, तर इथं थोड्या पायऱ्या लागल्या, त्यामुळं सोपं झालं वरती येण्यासाठी. आता अजून वरती बाकी आहे. बाकी वातावरण जे आहे एकदम कूल आहे आणि थंड हवा आहे. बाकी जास्त खूप जास्त वारं आहे असं काही नाही आहे, नॉर्मल हवा आहे, पण एकदम कूल आहे आणि बेस्ट एकदम जीवनाचा जे काय म्हणतो आपण आनंद इथंच भेटू शकतो.
चलो चलो.
तर आपण तर आता वरती पण जाऊन बघू किती भारी वातावरण आहे इथं. तर एक आता सूर्य जे काय आपल्या साईडला आहे त्या साईडला, कारण आपण गडाच्या एक साईडला आणि सूर्य जरा अडलेला आहे, त्यामुळं आता वरती गेल्यानंतर ऊन लागेल आणि थोडं वातावरण पण चेंज राहील थोडंसं. तर आता बघू वरती गेल्यानंतरच कळेल आपल्याला. आणि इथं परत सरळ अशी चढ, थोड्या वरती गेल्यावर पायऱ्या आहे, पण इथं पावसाळ्यामध्ये येणं थोडं घातकच आहे मित्रांनो, कारण जे काही पाणी आहे ते ह्याच रोडने येतं आणि जेव्हा पाऊस चालू असतो तेव्हा शेवाळ वगैरे सर्वच असतं, त्यामुळं ह्या किल्ल्यावर येणं जरा अवघड होऊ शकतं पावसाळ्यात. आत्ता काही प्रॉब्लेम नाही आहे, आता आपण चांगल्या प्रकारे चढू शकतो, थोड्याफार पायऱ्या आहे आणि अशा पद्धतीने आपण वरती जाऊ शकतो. वरती खूप जास्त गवत आहे मित्रांनो, परत एक थोडी खूप जास्त चढ पण नाही, डोंगराच्या कडेकडेने असे सपाटीच्या टाईप ॲडजस्ट करून आपण चाललोय आणि साईडने खूप जास्त गवत, खाली जागीच जरी, आणि वातावरण एक नंबर आहे, बाकी काही विषय नाही. अजून कुठं जायचं आहे आपल्याला. आणि अशा प्रकारे जवळपास सपाटीला लागलोय. अजून पण एक फिक्स असं नाही की आपण इथं पोहोचलोय आणि गड जो काय फोर्ट आहे अंचला तो संपलाय, तर अजून पण चालतोय. गवत खूप जास्त आहे, त्यामुळं कळत नाही कुठं जायचंय. रस्ते पण नाही जास्त, इकडं खूप जास्त लोक आलेले नाही आहे, त्यामुळं आता बघू पुढं एक दिसतंय तिकडं वगैरे, म्हणजे एक मंदिर वगैरे असू शकतं आणि सपाटी आहे.
तर ही पाण्याची टाकी मित्रांनो, आणि इथं आपण अशा प्रकारे सपाटीला पोहोचलोय. सपाटी जेव्हाच राहते जेव्हा पाण्याची टाकी तेव्हाच राहू शकते जेव्हा सपाटी लागते. तर पाण्याची टाकी ही, आणि खूप जास्त पाणी नाही, थोडं राहिलंय. तर बघू पुढे अजून काय काय, म्हणजे सपाटीला लागलोय आपण. मेन मुद्दा असा आहे की आपल्याला मेन पॉईंटला जायचं आहे, जो फोर्टचा एंड असू शकतो. आणि ही एक अजून एक टाकी पाण्याची, जी काही पाण्याचा सोर्स इकडे वरती गडावरती जनावरांसाठी किंवा प्राण्यांसाठी. तर याच्यात काही विशेष नाही आहे, थोडंच पाणी आहे आणि ते पण पुढच्या 1-2 महिन्यामध्ये संपून जाईल. तर एक झाड आहे आणि अशी ही परिस्थिती. बाकी पुढं बघू अजून काय. आणि एक सपाटीलाच वरती टाकीच्या बाजूला एक छोटंसं मंदिर पण आहे. आता हे जवळपास तिसरं मंदिर असं. ही सपाटी आणि वरती थोडेफार खूप मोठाले झाडं नाही आहे, छोटी साईज आहे झाडांची आणि गवत खूप जास्त आहे. आपले पूर्ण असे पाय दाबले जात आहे, एवढं खूप जास्त गवत आहे आणि रस्ते दिसत नाही इतकं जास्त गवत उगलेलं आहे इकडं. तर ही पूर्ण अशी सपाटी. तर मित्रांनो, ही सपाटी लागल्यानंतर हा पूर्ण पिंपरी Anchala Fort आहे हा संपतो. पुढं जे डोंगर आहे तिकडं आपल्याला जायचं नाही आहे. तर तावल्या नावाचा एक पुढं पण डोंगर आहे म्हणजे फोर्ट. तर हा पूर्ण एक सपाटी आणि इथं आपण आपला जो काय ट्रॅक आहे तो एंड होतो. आणि असा एक नंबर असा हा फोर्ट होता ट्रॅकिंगसाठी, एकदम जबरदस्त. खूप जास्त ॲडव्हेंचर नव्हतं, पण नवीन लोकांसाठी प्रॉब्लेम येऊ शकतो, कारण गवत खूप जास्त आहे डोंगरावरती, त्यामुळं रस्ता लवकर सापडत नाही, तो एक प्रॉब्लेम आहे. बाकी ठीक आहे, ओके. एक नंबर डोंगर, एक नंबर फोर्ट. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपला ट्रॅक पूर्ण झालेला आहे आणि जो काही पिंपरी अंचला जो फोर्ट होता एक नंबर होता आणि इतकं काही ॲडव्हेंचर नव्हतं, पण एक नंबर आहे ट्रॅकिंगसाठी.
अंतरा अहिरा. हॅलो, काय रे बेटा,
सॉफ्ट आहे थोडंफार आहे. जवळजवळ वरच्या लेवलला जेव्हा आपण 60-70% चढून होतो त्यावेळेस थोडा हार्ड आहे, बाकी वरती आल्यानंतर सपाटी.
आता किल्ल्यावरती बाबड्या. हो, पोहोचलोय काय बरं चाल.
तर असा हा Anchala Fort होता.
तुम्ही
बाकी तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये सांगा.
तो शिवनेरी चढताय ना?
आणि आता आपण शेवटला थोडा एनर्जीसाठी आणले जे काही फ्रूट असेल किंवा मग अजून पण काय असेल तर आपण आपली टीमसोबत एन्जॉय करतोय.
अरे वा. नाही नाही का लागत नव्हता ना फोन तू म्हणे? नाही लागत नव्हता ना काही.
तर कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्हाला कसं वाटलं. जय हिंद, जय महाराष्ट्र.